नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. माणगाव तालुक्यातील गोरेगाव ग्रामपंचायतीत शिवसेनेला मोठी चालना मिळाली. उबाठा गटातील कामिनी कृष्णा महाडिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र गोविंद गोविलकर तसेच गवळआळी येथील केदारे महाडिक आणि तटकरे या कुटुंबियांनी नामदार भरत शेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. गावाच्या सर्वांगीण विकासाचा वेग वाढवण्यासाठी आणि स्थिर नेतृत्वाच्या शोधात स्थानिकांनी घेतलेला हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. भरतशेठ गोगावले यांचे प्रेरणादायी नेतृत्व आणि विकास कामांची झपाटलेली गती यामुळेच या सर्व मान्यवरांनी शिवसेनेची साथ स्वीकारली आहे. सचिन पवार, kokanvarta news, Mangaon, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.